आणि आता बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी नागपूरमधून आहे. नागपूरमधून नागपूरच्या हिंसाचारानंतर आता पोलिसांकडून रूट मार्च काढला जातोय. नागपूर पोलिसांकडून हा रूट मार्च काढला जातोय. सोमवारी झालेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा हा रूट मार्च असल्याचं बोललं जात आहे. चिटणीस पार्क परिसरात पोलिसांकडून हा रूट मार्च काढण्यात आलाय. आपण ही थेट दृश्य पाहतोय नागपूरमधून. सोमवारी संध्याकाळी नागपूरमधल्या महाल परिसरात हिंसक पडसाद उमटले होते. सकाळी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचा मोर्चा होता. या मोर्चामध्ये औरंगजेबाची प्रतिमा जाळतानाच धार्मिक भावना दुखावतील अशा किंवा धार्मिक श्रद्धेशी संबंधित काही साहित्याची सुद्धा नासधूस झाली होती आणि त्या प्रकरणी संतप्त जमावानं काल संध्याकाळच्या सुमारास महाल परिसरात हिंसाचार घडवून आणला होता. पोलिसांनी या हिंसाचारावर नियंत्रण मिळवत सध्या तिथं शांतता प्रस्थापित केलेली आहे आणि नागपूरमध्ये एक भीतीचं वातावरण आहे, त्यामुळे नागरिकांना आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रवीण, रूट मार्चला सुरुवात झालेली आहे. पोलिसांनी दिवसभर आज जर पाहिलं तर पोलिसांनी अनेक ठिकाणी संचारबंदीचे आदेश लागू केलेले आहेत. नागपुरात सध्या शांतता आहे. आत्ता रूट मार्च काढला जातोय. नागपूरकरांच्या प्रतिक्रिया आपण सकाळपासून पाहतोय. एकूण वातावरण नागपूरमध्ये काय आहे?
नागपूरमध्ये ज्या ठिकाणी मध्य नागपूर, महाल परिसर, हंसापुरी परिसर या परिसरामध्ये हिंसाचार झाला होता तिथे आता परिस्थिती नॉर्मल आहे. मी आता तुम्हाला दाखवतो की सेंट्रल एव्हेन्यूवरती मी आत्ता आहे आणि सेंट्रल एव्हेन्यूवरती रस्ता दुतर्फी वाहतो आहे आणि आता फ्लॅग मार्च जो आहे हा फ्लॅग मार्च सेंट्रल एव्हेन्यूवरून जातो आहे आणि हजारावरती पोलीस या फ्लॅग मार्चमध्ये सहभागी झालेले आहे. SRPF असेल, नागपूर पोलीस असेल आणि इतर कमांडोज जे आहे नागपूर पोलीसचे ते यामध्ये सहभागी झालेले आहे आणि या फ्लॅग मार्चच्या माध्यमातून हे सांगितलं जात आहे नागरिकांना की पोलीस त्यांच्यासोबत आहे आणि कायद्याचं राज्य आहे. कायद्याच्या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचे सर्व अधिकार कर्तव्य हे अबाधित आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि जे लोक कायदा हातात घेतील त्यांना त्यांची योग्य शिक्षा मिळेल हे समजावून सांगण्यासाठी, हा विश्वास देण्यासाठी हा रूट मार्च जो आहे हा नागपूर पोलिसांनी काढलेला आहे. त्यामुळे हजारावरती जास्त पोलीस या रूट मार्चमध्ये सहभागी झालेले आहे आणि ज्या ठिकाणी हिंसाचार झाला होता, हंसापुरी परिसर असेल, भालदारपुरा असेल, चिटणीस पार्क चौक असेल, जुना हिस्लॉप कॉलेज परिसर असेल, या परिसरातल्या ज्या अरुंद गल्ल्या आहेत त्या गल्ल्यांमध्ये सुद्धा हा रूट मार्च जो आहे हा जातो आहे आणि या रूट मार्चच्या माध्यमातून सर्व पोलीस अधिकारी यासोबत DCP आणि CP याचं नेतृत्व करतायत.
अगदी धन्यवाद प्रवीण दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय रूट मार्चला सुरुवात झालेली आहे. कालच्या हिंसाचाराच्या घटनांनंतर नागपूरकरांमध्ये एक अस्वस्थता आहे आणि त्या अस्वस्थता संपवण्यासाठी आणि नागपूरकरांना एक विश्वास देण्यासाठी हा रूट मार्च काढला जातोय.